नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता मधुभाऊंनी सायलीला किचनमध्ये बसायला सांगितलेलं असते आणि कुसुमताई आणि मधुभाऊ हे बाहेर म्हणजेच हॉलमध्ये बसलेले असतात आणि सायली इकडे खूपच रडत असते, कारण तिला जे आजचा जो प्रकार झालेला असतो म्हणजे जे पत्रकार येऊन गेलेले असतात आणि तिथे मधुभाऊंनी जे अर्जुनला चाळीतून ढकलून जे बाहेर काढलेलं असतं आणि त्याला जी बोललेले असतात की तू जर आता परत माझ्या मुलीशी भेट, माझ्या मुलीला जर भेटायला आलास किंवा तिच्याशी काही बोलायचा प्रयत्न केलास तर मी आता तुला पोलिसांच्या ताब्यात देईल, असं बोलून मधुभाऊंनी अर्जुनला घराच्या बाहेर म्हणजे चाळीच्या बाहेर हाकललेलं असतं. ते आता सायलीला खूप आठवत असतं आणि ती खूपच रडत असते आणि खूपच इमोशनल झालेली असते. परंतु तिला मधुभाऊंचा रागही तेवढाच आलेला असतो आणि आता ती खूपच चिडून आता चिडलेली असते आणि ती आता उठून उभा राहून न बाहेर येऊन मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, तुम्ही तेच मधुभाऊ आहात ना ज्यांनी मला रस्त्यावरून उचलून घरात आणलं, खायला अन्न दिलं, त्याचप्रमाणे सख्ख्या वडिलांप्रमाणे माझ्यावरती प्रेम केलं, परंतु मला आता हे सर्व काही तुमच्यामध्ये दिसत नाही. आणि सायली आता खूपच चिडलेली असते आणि कुसुमताई तिला अडवण्याचा प्रयत्न करते की सायली, तू हे काय बोलतेस? तेव्हा सायली कुसुमताईला म्हणते की कुसुमताई, मला प्लीज मला आता बोलू दे. आणि सायली खूपच चिडून मधुभाऊंना बोलत असते की तुम्हाला माहीत आहे का मधुभाऊ की तुम्ही त्यावर जेव्हा ही आश्रममध्ये केस झाली होती तेव्हा ह्या शहरामध्ये एकही वकील तुमची केस घ्यायला तयार नव्हता आणि मला सांगितलं होतं की तुमची केस फक्त एकच माणूस घेऊ शकतो आणि तुम्हाला जिंकूनही तोच देऊ शकतो, तो म्हणजेच मिस्टर अर्जुन सुभेदार. हा एकमेव वकील या शहरामध्ये आहे की ज्याने तुमची केस घेतली आणि तुमच्यासाठी तो लढतोय. आणि जेव्हा माझ्यापुढे कुठलाही पर्याय नव्हता तेव्हा मी अर्जुन सरांकडे गेले आणि तेव्हा त्यांनी मला हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला सांगितलं, तेव्हा मला त्यात कुठलाही पर्याय नव्हता आणि आम्ही दोघं एका खोलीमध्ये राहून देखील त्यांनी मला एकदाही टचसुद्धा केलेलं नाही, असं आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं सुद्धा आहे. तेव्हा तुम्ही आमच्याबद्दल असे कसे काय बोलू शकतात? आणि मधुभाऊ, मी तुम्हाला सांगते की मला खरंच त्या माणसासोबत मी त्याच्या घरामध्ये राहत असताना मला त्यांनी एवढं प्रेम केलं म्हणजे तो माझ्यावर करत आहे आणि मला आता मलाही त्याच्यावरती कधी प्रेम झालं हे मलासुद्धा कळलं नाही. असं जेव्हा सायली मधुभाऊंना बोलत असते तेव्हा मधुभाऊ आणि कुसुमताई चकित होऊन सायलीकडे बघत असतात की आता सायलीने खूपच म्हणजे रुद्रावतार घेतलेला असतो आणि ती कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. तेव्हा तर इकडे आता आज चाळीच्या बाहेर अर्जुन आणि गुंडांचा जबरदस्त असे फायटिंग चालू असते आणि अर्जुन आणि ते गुंड एकमेकांना मारत असते. तेव्हा सायली अर्जुन कुसुमताई मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, आत्तापर्यंत मी तुमचं खूप ऐकलं, तुमची सायली म्हणजे तुमची मुलगी म्हणून मी तुमच्यासाठी खूप काही केलं आहे, परंतु जर आता मी माझ्या नवऱ्याला आणि म्हणजे माझ्या नवऱ्याला जर तुम्ही कुठलाही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर ते आता मी ऐकून घेणार नाही आणि खपवून देखील घेणार नाही. मी तेव्हा विसरेल की तुमची मुलगी आहे, मी फक्त आता मिस्टर अर्जुन सुभेदारची बायको आहे, असं सायली मधुभाऊंना खूपच चिडून बोलत असते. तर आता इकडे घरामध्ये अर्जुन प्रतापने रविराज, पौर्णिमा आणि ह्यांना सगळ्यांना घरी बोलवलेलं असतं की त्यांना महत्त्वाचं सगळं बोलायचं असतं की अर्जुनच्या लग्नाबद्दल. आणि ते सगळे लोक येऊन घरामध्ये बसलेले असतात आणि कुणीच कोणाशी बोलत नसतं. तेव्हा रविराज म्हणतो की अरे, तुम्ही मला इथे बोलवलं आहे की खूप मला तुमच्याशी खूपच महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे म्हणून, पण इथं कुणीच काही बोलत नाही, मग तुम्ही आम्हाला बोलवलं तरी कशाला, कशासाठी आहे? असं बोलल्यानंतर तिकडे तन्वी जी असते ती खूपच म्हणजे तिला राग येत असतो की हे कुणीच लोक का काही विषय काढत नाहीत आणि का बोलत नाहीत. तेव्हा ती मनातले मनात असं म्हणत असते की तुमची यांच्या तोंडामध्ये काय आता चमचा घालून यांची दातखिळी बाहेर काढू की काय, कारण हे कुणीच काही बोलत नाही. तेव्हा आता कल्पना म्हणते की भाऊजी, आता प्रताप यांना तर बोलायला थोडा संकोच वाटत आहे, पण आता मीच तुमच्याशी बोलते. आणि कल्पना त्यांना म्हणते की आता आम्हाला वाटत आहे की अर्जुन आणि तन्वीचं लग्न आपण लावून देऊ. तेव्हा प्रताप उठून उभा राहतो आणि म्हणतो की वहिनी, तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्हाला माहीत आहे ना अर्जुननी तेव्हा जेव्हा साखरपुडा झाला होता तेव्हा तन्वीचा कशा प्रकारे अपमान केला होता आणि आता ते आम्ही विसरणार नाही आहेत. आणि असं बोलल्यानंतर आता तन्वीला परत रविराजचा खूप राग येत असतो की ह्यांनी मधीच काय आता हा गोळ घातला आहे, एवढं चांगलं म्हणजे हे ठरून आलेलं आहे. आणि इकडे चाळीमध्ये परत म्हणजे अर्जुनचे आणि त्या गुंडांची फाईट दाखवण्यात आलेली आहे. ते गुंड अर्जुनला खूप मारत असतात आणि अर्जुनही त्यांना खूप मारत असतो. आता अर्जुन त्यांना म्हणतो की तुम्हाला ह्या विषयातलं काही माहीत नाही, ती माझी लग्नाची बायको आहे आणि मला प्लीज एकदा मधुभाऊंशी भेटून द्या, मला त्यांच्याशी बोलू द्या. तेव्हा ते गुंड ऐकत नसतात आणि त्याला आतमध्ये जाऊन देत नसतात. आता इकडे चाळीचं गेटसुद्धा लावून घेण्यात आलेलं असतं आणि चाळीच्या बाहेर आणून अर्जुनला खूप जोरजोरात मारत असते. तेव्हा अर्जुन आता तेच गेट तोडून आतमध्ये धावत जेव्हा सायलीच्या घरापाशी येतो आणि तेव्हा त्याला गुंड घेरतात आणि लाकडी दांडके वगैरे घेऊन अर्जुनला मारायला येतात. तेव्हा अर्जुन मोठ्याने ओरडतो. तेव्हा सायलीला अर्जुनचा आवाज येतो आणि सायली घराच्या बाहेर अर्जुन सर म्हणून पळत येते. तेव्हा ती पाहते की अर्जुन हा एका गुंडाला धरून खूपच जोरात त्याच्या तोंडावर मारत असतो आणि तेव्हा सायली त्याला तिकडे धावायचा प्रयत्न करते. तेव्हा मधुभाऊ तिचा हात पकडतात. तेव्हा सायली मधुभाऊंना म्हणत असते की अहो मधुभाऊ, प्लीज मला जाऊ द्या, नाहीतर हे रागाच्या भरात काही देखील करू शकतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की नाही, पाहिलंस ना तू, तू याचं एवढं कौतुक करत असतेस आणि हा कसा गुंडासारखा त्या माणसांना मारत आहे. हा माणूस कुठला म्हणजे कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि हा एक मोठा गुंड होऊ शकतो, असं मधुभाऊ जेव्हा बोलत असतात तेव्हा ते शब्द अर्जुन ऐकतो आणि आता अर्जुन त्यांना मारत नाही तर तेच गुंड अर्जुनला आता मारायला लागलेले असतात. तेव्हा सायली आणि कुसुमताई हे दोघी खूप मोठ्या मोठ्याने रडत असतात. कुसुमताई त्या गुंडांना म्हणत असते की अरे तुम्ही मूर्ख आहात का, तुम्ही सोडा त्यांना, मारू नका, कारण तुम्हाला माहीत आहे का ते कोण आहेत आणि तुम्ही त्यांना का मारत आहात. तेव्हा कुसुमताई मधुभाऊंना म्हणत असते की अहो मधुभाऊ, सायलीला सोडा तुम्ही, ती गेली तरच ह्यांचे भांडणं मिटतील. तेव्हा तरीही मधुभाऊ त्यांना सोडत नसतेत आणि आता एक गुंड मागून येऊन अर्जुनच्या डोक्यामध्ये एक बॉटल फोड, काचेची बॉटल असते ती जोरात मारतो आणि आता अर्जुनला काही कळायच्या आतच अर्जुन आता खाली पडून बेशुद्ध पडलेला असतो. आता सायली मधुभाऊंचा हात झटकून अर्जुनकडे पळालेली असते आणि तेवढ्यात एक गुंड समोर येतो. तेव्हा सायली त्या गुंडाच्या एक थोबाडीत लावते आणि अर्जुनला जाऊन अर्जुनच्या अंगावर पडून ती मोठमोठ्याने रडत असते. अर्जुन उठा, अर्जुन सर, अहो अर्जुन सर उठा. तेव्हा अर्जुन आता बेशुद्ध पडलेला असतो आणि सगळे लोक नुसते घाबरून तिकडे बघत असतात की इथे काय झालेलं आहे. तेव्हा अर्जुन उठत नसतो आणि आता सायली अर्जुनला म्हणते की अहो अर्जुन सर उठा ना तुम्ही, प्लीज उठा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि असं बोलल्याच्या नंतर आता अर्जुन उठून अर्जुनने डोळे उघडलेले असतात आणि अर्जुन आता सायलीकडे बघून हसत असतो. आणि आता आपल्याला पुढील भागामध्ये हेच पाहायचं आहे की आता रविराज आणि प्रताप आणि कल्पना ह्यांचं जे घरी बोलणं चाललेलं असतं, तिथे आता तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाबद्दल जे ठरतंय की नाही हेच आता आपल्याला पुढील भागामध्ये बघायचं आहे. आणि जे तन्वीने पत्रकार आणि हे पाहिले होते त्यांचा सगळ्यांचा अर्जुन आता भांडाफोड करणार आहे. तर तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.